कर्णाचं जे Mahabharat मध्ये जे वर्णन केलेलं आहे त्याला आपण आपल्याला एम्पथी होऊ शकते, त्याच्याबद्दल वाईट वाटू शकतं की खरंच दुर्दैवी आयुष्य गेलं, कुंतीचा मुलगा पण ते लहानपणीच त्याला सोडावं लागलं आणि मग तो वेगळ्या ठिकाणी जन्माला आला म्हणजे वाढला वगैरे. आपण एम्पथी होऊ शकते किंवा आपण म्हणू त्याच्यामुळे तसं झालं का, पण ते एक्सक्यूज आहे. आता बरीच लोकं ऑर्फन असतात पण खूप सुंदर चांगलं काही आयुष्य जगतात, काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण करतात. पण Karna हा म्हणजे त्याच्यातलं जे कॅरेक्टर आहे ज्यात आपल्याला हेही कळेल की जरी आई वडील चांगले असले म्हणजे मुलगा चांगला होईलच असं नाही, असं हे कर्णाचं कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये. कर्णामध्ये आता प्रत्येक माणसात काहीतरी चांगले गुण असतात. म्हणजे असं म्हणायचं की बंद पडलेलं भिंतीवरचं घड्याळ सुद्धा दोनदा वेळ <laughs> चांगले दाखवते, तसे कर्णात आहेत का? आहेत. तो उत्तम धनुर्धारी आहे, तो शूर आहे वगैरे वगैरे अशा गोष्टी आपण साध्या नावं टाकू शकतो. पण हे टाकताना सुद्धा फार आपल्याला काळजी घ्यावी लागते. ते आपण भीमावर बोलू तेव्हा सुद्धा येऊ. पण अदरवाईज काय म्हणता येईल की कर्णाला त्या दुर्योधनाने अंगदेशाचा राजा केला वगैरे झालं, पण Karna हा आतून त्याच्या स्वभावामुळे का झाला आहे आपल्याला सांगता येणार नाही, पण वर्णन जे आहे ते सांगता येतं. हा अत्यंत काय म्हणूया द्वेषी, खुनशी, अत्यंत कद्रू मनाचा असाच Karna आहे. कर्णाचं जे दानशूरत्व आहे ना हे कंडिशनल आहे, कंडिशनल दानशूरत्व आहे. म्हणजे कर अर्जुनाचा पराभव करण्याकरता त्याने जे मागितलेलं आहे की मी हे दान करत जाईन जे मागे त्याला, जोपर्यंत ज्याच्यामुळे मी अर्जुनावर वरचढ होऊ शकेन. कर्णाची गुरु भक्ती सुद्धा कंडिशनल आहे. म्हणजे तो परशुरामाकडून शिकतोय, त्याच्यामध्ये सुद्धा अर्जुनाला पराभव करण्याकरता तो जातोय, त्याच्याकरता तो सहन करतोय आणि म्हणूनच तो परशुराम त्याला शाप देतो वगैरे, अचानक तू विसरशील वगैरे गोष्टी. तर ते सगळं कंडिशनल आहे. आणि तुम्ही जर भगवद्गीतेचा सतरावा अध्याय बघितलात म्हणजे त्याच्यामध्ये सत्व रज तम, म्हणजे दान सत्व मोडमधलं, दान रजस मोडमधलं आणि तमस मोडमधलं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल ना तामसी दान होऊन चालत नाही, ज्याच्यामुळे किंवा राजसी दान चालत नाही, सात्विकच दान पाहिजे की ज्याच्यामध्ये काही अपेक्षा नाही दान करताना, ते सात्विक. तर त्याचं सत्व नाही आहे, तो रजोतम गुणाचाच मिक्सचर आहे. म्हणजे त्याच्यात काही गोष्टी त्याच्यात म्हणजे शूर म्हणण्यासारख्या आहेत का, पण शूर सुद्धा मी फार केअरफुली वापरतोय. भीमानं धनुष्य युद्धामध्ये Mahabharat युद्धाच्या वेळी कर्णाला सतरा वेळा पराभूत केलेलं आहे, म्हणजे इतके वेळा पराभूत केलेलं आहे. आणि कर्णाचं काय म्हणजे कॅरेक्टरचं एक उदाहरण म्हणून सांगतो. असं युद्ध करता करता एकदा Karna भीमाला मूर्छित करतो आणि बरेच वेळा तर भीमाला नुसतं त्याला पराभव म्हणजे कसा, त्याचा रथ मोडून टाकला, घोडे मोडून टाकले, त्याला तो घाबरून पळत सुटतो तेव्हा दुसऱ्या रथावर जातो आणि त्याला दूर घेऊन जातात. तो जेव्हा विश्रांती घेतोय तेव्हा भीम लढतोच आहे, परत Karna येतो आणि त्याच्याशी लढायला लागतो, परत त्याला भीम पराभूत करतो. म्हणजे बघा जो थकलेला माणूस आहे तो करतोय असं. असं करताना एकदा Karna भीमाला मूर्छित करतो, त्यानंतर तो भीम उठल्यानंतर परत युद्धाला येतो. तर Karna त्याला असं मोठं बडाया सांगतो की काय तू आत्ता मी तुला मूर्छित केलं, परत कसली हिंमत करून आलास, अरे तू सतरा वेळा तुझं हे झालं होतं. आणि इतकं स्पष्ट आहे, इतकं स्पष्ट आहे ते म्हणजे विचारूच नका तुम्ही. सो कर्णाचं फार म्हणजे मनोवृत्ती फार विचित्र आहे त्याची, सगळीकडे विचित्र आहे. आणि म्हणूनच ते कर्णाचा शेवटी जो अर्जुन मारतो तेव्हा ते कृष्ण जे लेक्चर देतो ती उत्तम समरी आहे त्याची. आता हे आपल्या लेखकांना काय झाल्याचं मला खरंच उत्तर माहिती नाही. म्हणजे रणजित देसाई काय राधे लिहिणारे आणि शिवाजी सावंत काय मृत्युंजय, म्हणजे आज काय म्हणूया आपण आर्ट म्हणून तर सुंदरच आहे. मी दोन्ही वाचलेली आहेत. म्हणजे शिवाजी सावंतांचं मृत्युंजय तर इतकं प्रसिद्ध झालं की काय विचारू नका. राधेसुद्धा मी वाचलेलं आहे, तर ते सुंदर आहे, म्हणजे ॲज अ कलाकृती म्हणून सुंदर आहे. पण त्याला जर तुम्ही ऐतिहासिक जर फाउंडेशन असेल तर तो अत्यंत चुकीचा आहे. म्हणजे Karna हा मत्सरी आहे. बऱ्याचशा दुर्योधनाच्या ज्या वाईट गोष्टी आहेत ना, म्हणजे अगदी भीमाला विष घालण्यापासून ते द्रौपदीचं वस्त्रहरण करण्यापर्यंत, द्रौपदीला वेश्या म्हणणारा Karna आहे. किंवा आता तू बटीक झालेली आहेस, आता तुझे पती कोण याचा काही संबंध नाही, तू कुणाजवळ राहू शकतेस, ये इथे बस, असं म्हणणारा Karna आहे. दुर्योधनानं मांडी दाखवली असेल पण दुर्योधनाला उद्युक्त करणारा Karna आहे. प्रत्येक योद्ध्याच्या रथावर एक त्याचं विशेष चिन्ह असायचं. ते अर्जुनाच्या ह्याच्यावरचं हनुमान म्हणजे मंकी आहे, मंकी आहे म्हणजे वानर आहे असं आपण म्हणूया, हनुमान नाहीये. मग त्याचा तो आपल्या काळाच्या ओघामध्ये तो हनुमान झाला, पण ठीक आहे, तो ते वानर हे चिन्ह आहे, तो पताका आहे, तो ध्वज आहे, त्याचा काही संबंध नाही. ह्याच्या पुढची मी तुम्हाला कथा सांगतो. म्हणजे प्रवचनकार जेव्हा रंगवून रंगवून सांगतात ते असं आहे की कृष्ण अर्जुनानं मारलं की त्याचा समजा एक एक किलोमीटर मागे गेला, एक्झॅजरेशनच सांगायचं, कर्णाचा मागे गेला, कर्णानं मारलं की ह्याचा दहा मीटर मागे जायचं, अशी मी कथा ऐकलेली. आणि मग कृष्ण त्याचं कौतुक करतोय कर्णाचं. मग अर्जुन म्हणतो हे काय चाललंय, मी एक किलोमीटर मागे पाठवला, त्याचा फक्त आपला दहा फक्त मीटर गेला तरी तू त्याचं कौतुक करतोयस. मग असं आहे की कृष्ण वर मारुतीला हनुमानाला हे करतो की जरा खाली उतर बघू, ओके. आणि मग Karna जेव्हा बाण मारतो तेव्हा ह्याचा पूर्ण रथ आकाशात गरगर गरगर फिरायला लागतो. अशी ती प्रवचनकारांची कथा आहे. ह्याच्यामध्ये फक्त Karna हा सुद्धा एक उत्तम योद्धा होता असं वर्णन आहे. पण असं एक माझा असा म्हणजे कुणाचा तरी मी ऐकलेला पण माझा फेमस कोट आहे की do not trust hundred percent of what people say, trust only fifty percent of what they do. आता ते what they do म्हणजे ॲक्च्युली झालं जर तुम्ही Mahabharat वाचायला गेला तर तुमच्या लक्षात येईल की Karna हा म्हणजे तो युद्ध करतोय आणि त्याला तसं चांगलं येते वगैरे ठीक आहे, आणि त्याचं अगदी दुर्योधनाची सगळी भिस्त त्याच्यावरच आहे. पण खरं दुर्योधन सुद्धा एवढा मूर्ख नाही आहे, दुर्योधनाची खरी भिस्त भीष्मावरच आहे. म्हणून Karna दहा दिवस पहिले युद्ध न करता बाहेर बसला, दुर्योधनाला काही प्रॉब्लेम नाही झाला. त्याला जर जिंकायचं आहे तर म्हणेल अरे माझा मी एवढा जो महत्वाचा योद्धा आहे तो बाहेर कशाला ठेवू, त्याला एवढा खात्री आहे की भीष्माचार्यच करतील असं. सो ते दाखवण्याकरता केलेलं आहे. पण तुम्ही जर खरं ॲक्च्युली इन्स्टन्सेस बघितले, फक्त Mahabharat युद्ध नाही, त्याच्या आधीचं गोग्रहण म्हणजे ते गायी चोरल्या वगैरेचं जे आहे आणि अज्ञातवासातून बाहेर आला, त्याच्या आधीचं म्हणजे एकदा चित्ररथ गंधर्वानं हे काय मी विसरलो कोणा जय जयद्रथाला का असं कधी बंदिवान करून घेऊन गेला, तर त्याला हे कौरव कोणी सोडवू शकले नाही, त्याला जाऊन पांडवांनी सोडलेलं आहे, तेव्हा कर्णाचं काही चाललं नाही.
गोग्रहणाच्या वेळी Karna, भीष्म, द्रोण हे सगळे दुसऱ्या बाजूने आहेत, दुर्योधन आहेत आणि इकडे अर्जुन आणि फक्त तो उत्तर यंग कुमार, त्याच्यात अर्जुनानं सगळ्यांना डिफीट केलेलं आहे. आणि ही सगळी गोष्ट कृष्ण सांगतो, तू स्वतःला असं समजतोयस काय, हे सगळी ती लिस्ट करतो तो. आणि आता भीमानं, अर्जुन सोडा, भीमानं केलंय, अभिमन्यूनं कर्णाला हरवलंय, सात्यकीनं हरवलंय, काहीच नाही, म्हणजे बढाया मारणारा तो माणूस नाही. तर तुम्ही ॲट एनी कॉस्ट जसं म्हणतो ना, तसं कर्णाला करायचं होतं अर्जुनावर, म्हणून त्याचे सगळे प्रयत्न होते. दानशूरपणा काय किंवा अत्यंत तपश्चर्या, कष्ट करून नवीन विद्या शिकायचं काय, त्याच्याकडे सुद्धा मोठी अस्त्र होती ना, जी त्याला घटोत्कचावर वगैरे टाकावी लागली आणि ते अर्जुन कृष्णानं ते टाकून घेतली, नाहीतर तो अर्जुनाला डेंजर होता. म्हणजे त्याच्याकडे काही अस्त्र वगैरे होती, म्हणजे त्याला अगदीच काहीतरी त्याला काही येत नव्हतं म्हणायची गरज नाही. कंडिशन होतं आणि दुर्दैवी आयुष्य आहे ते. पण त्याची जी नीतीचं होतं ते सुद्धा तुम्ही बघितलं ना, आणि हे महाभारताचं तुम्ही काही गेस करायची गरज नाही, स्पष्ट वचनं लिहिलेली आहेत. आणि तो Karna कधीही ते अमान्य करत नाहीये की म्हणजे भीमाला लहानपणापासून मारायचे सगळे प्रयत्न Karna ह्याच्यात तो होताच, असं अर्जुन कृष्ण त्याला सांगतो, तो अमान्य करत नाहीये कारण ते तसंच आहे. इनफॅक्ट बरेच वेळा Karna हाच दुःशासनाला, दुर्योधनाला आयडिया देतोय काय करावं म्हणून. वारणाव्रत त्या ला लक्षागृहामध्ये जाळलं, त्याच्यात सुद्धा त्या प्लॉटमध्ये Karna आहे, शकुनी आहे, Karna आहे. म्हणजे नीती कुठे आली त्याला? आणि तेव्हा तर काही एवढा वाद नव्हता ना, म्हणजे तेव्हा माहित नव्हतं कसं वाद होणार, हे तर नंतरच्या गोष्टी आहेत. त्यांना इंद्रप्रस्थ वगैरे झालं, लहानपणापासून तो त्याचा तिरस्कार करत होता.